Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. माननीय गट विकास अधिकारी साहेब, पंचायत समिती कार्यालय तुळजापूर. श्री ज्ञानेश्वर जनार्दन सरडे, रोजगार सेवक तालुका अध्यक्ष यांनी विनापरवाना वाढदिवसाचे होर्डिंग लावल्यामुळे त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयी तक्रारी अर्ज करतो की पंचायत समिती कार्यालयाच्या आवारामध्ये रोजगार सेवक तालुका अध्यक्ष यांच्या वाढदिवसाची कोणतीही परवानगी न घेता होर्डिंग लावण्यात आले आहे. सदरील तालुका अध्यक्ष यांनी पदाचा दुरुपयोग करून शासकीय कार्यालयात वाढदिवसाचे होर्डिंग लावल्यामुळे त्यांना पदावरून कमी करून त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही होणे गरजेचे आहे, जेणेकरून भविष्यात शासकीय कार्यालयात स्वतःच्या प्रसिद्धीसाठी शासकीय कार्यालयाचा वापर होणार नाही व प्रशासनाचा वचक अशा पदाचा दुरुपयोग करणाऱ्या लोकांवर राहील. त्यामुळे सदरील तालुका अध्यक्षावर कार्यवाही होणे गरजेचे आहे. या तक्रारीद्वारे मेहरमान साहेबांना विनंती करतो की यांच्यावर योग्य ती फौजदारी स्वरूपाची कार्यवाही करण्यात यावी. सबब तक्रारी अर्ज दिलेला आहे. महाराष्ट्र शासनाने विनापरवाना जाहिरात फलक, बोर्ड, बॅनर, पोस्टर्स, होर्डिंग्सवर सक्त आदेश काढलेले आहेत. पाहूया त्या अनुषंगाने वरील तक्रारीवरून सदर होर्डिंग काढले जातील की राजकारणी पडद्याआड या बेकायदेशीर होर्डिंगला पाठीशी घालून याकडे दुर्लक्ष केले जाईल. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस राखी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.